आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर जो जबाबदार आहे त्यांच्या शंभर टक्के असंच आहे कारण ही जी चेन आहे पालिका अधिकारीपासून रजिस्ट्रेशन ऑफिसपासून माझं तर आहे बँकांच्या काही अधिकारी पण याच्यात सामील असू शकतात कारण सर्च रिपोर्ट असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत आणि या सगळ्या करता करता जो आर्थिक हितसंबंध जोपासायचे असतात ते जोपासून आणि या लोकांना आवय देण्याचं काम इथला लोकल कोणी करू शकत नाही हे ठाणेवालेच करतात तर माझा स्पष्ट आरोप आहे सलमान खानच्या घरी जातात त्यांना सलमान खानच्या घरी जायला वेळ इथे यायला वेळ नाही नाही मी थोडक्यात बोललो की तुम्ही एखाद्या सेलिब्रिटीवर काय प्रसंग आला जायला पाहिजे नाही जायला पाहिजे असं नाही ते शेवटी आपल्या देशाची छान आहे जायला पाहिजे पण ही लोकं एवढी इथे मरतात आकंत करत आहेत रस्त्यावर येऊन आज दिव्याला काही लोक रस्त्यावर तिथे रॉकेल घेऊन बसलेत पालकमंत्री आहेत ना त्यामुळे प काय गंगेत कधी जा डुबकी मारली पाप धुतली जातात इथे पुणे मिळेल ते जास्त मिळेल असं माझं म्हणणं आहे इथे येऊन जरा बघा पालकमंत्री आहेत नगरविकास खातं त्यांचं आहे त्याने येऊन जायला पाहिजे मुलगा आहे ते खासदार आहे सहा महिने जे त्या पक्षात होते आता वेगळ्या पक्षात आहे त्यांचे भूमिका आहे परत सहा महिन्यात ते परत जाणार नाही असं तुम्ही नाही नाही माझं म्हणणं तो दीपेश बद्दल आहे की दिपेश मात्रे सहा महिन्यापूर्वी उभाटा गटात आलेले आहेत चांगले काम करतात लोकांच्या पाठीशी उभी आहेत मला त्यांचा फोन होता की तुम्ही पण या सर्वपक्षीय बोलवले आहेत मी म्हटलं माझी भूमिका थोडी वेगळी आहे मी वेगळी मांडणार आहे माझं त्यांना विनंती आहे की अजून सहा महिने तुम्ही परत घरवापसी करणार नसाल तर ही तुमच्याकडे आखी चेन आहे त्यांना अख्खा माहिती आहे कोण कसा पैसा जमा करतो कोण काय त्यांनी प्रामाणिकपणे ते लोकांपुढे सांगावे दीपेश मात्रेच्या पुढे मी नाही उभं राहिलो तर फुकट पण भेटत नाही आदेशाने नाही एक तर हा अख्खा नेक्सेस आहे ही आखी चेन आहे पोलीस पण याच्यात सामील आहेत कधी कधी पोलिसांवर दबाव आला जातो एक काम फुकट कर परंतु दहा कामात ते पण सहभागी असतात हे बांधकामं जी आहेत हे काय एका रात्रीत वर येत नाहीत वॉर्ड ऑफिसर सर्वात मोठा जिम्मेदार असतो याच्यात सर्वांना सर्व माहिती असतो त्यामुळे हे पुरी एक चेन आहे आणि ही चेन तोडत नाही तोपर्यंत इथे काय होणार नाही आणि जोपर्यंत यांचा आका जो ठाण्यात बसलेला आहे तो याच्यावर काही डिसिजन घेत नाही आता तरी बस करूया त्या अनुषंगाने जर वाटचाल केली तर लोकांनी दिलासा मिळाला दिलासा मिळेल काय भूमिका नाही रहिवाशांसाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत परंतु मी बोललो ना मराठा आरक्षणमध्ये कसे सगळे बोलतात की मराठा आरक्षण मिळालाच पाहिजे कसं आमच्या पुढे ह्या बाबतीत तसाच प्रश्न आहे यांना दिलासा देणार कसं त्यांना काय आर्थिक मदत असेल लिगल ओपिनियन कोणाकडनं घ्यायचं असेल त्याच्यासाठी काय असेल ते आम्ही निश्चित देऊ त्यांना माणुसकीच्या नात्याने त्यांना अतिमदत करू परंतु सरकार आमचं नाही आहे आणि यासोबत एक गोष्ट लक्षात घ्या मी जी पाच ही जी प पत्रकार परिषद घेतली किंवा तुमच्यासमोर यासाठी आलो की जी काही हजार लोकं आहेत आणि जी लाखो लोकं आहेत डोंबिवलीतली त्यांचा अधिकारी इथल्या मैदानांच्या आरक्षणावर इथल्या शाळांच्या आरक्षणावर त्यांचाही हक्क मारला जातो ना त्यांच्याबद्दल पण कुठेतरी बाजू घ्यायला पाहिजे ना जे गुन्हे दाखल झाले ज्यांच्यावर त्यामध्ये सर्वात जास्त लोक शिवसेना शिंदे गटात आहेत तुम्ही नावना घेता बोलले एक गट बोलले त्यावर तुमची काय तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे <laughs> हे सगळे शिंदे गटात नव्हते पूर्वी तुम्ही जर इतिहास बघाल मागच्या यांचं तर यांची पक्ष वेगळी होते यांना धमके देऊन घेतलेले आहेत माझ्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या लोकांना असंच वापरलं आणि हीच सवय लागणार आहे तुमच्या बिल्डिंगत तोडणार नाहीतर तुमच्या तुमच्या इमारतीत जा तुमच्या तुमच्या चाळींमध्ये जा तुमच्या रहिवाशांना पैसे वाटा आणि आम्हाला मतदान करायला सांगा आला नाही आमच्याकडे तुमच्या इमारतवाईत चाळ वाईट आमच्याकडे वाई यादी आहे जर मतदान आलं नाही तर त्या बिल्डिंग तोडल्या जातील अशी धमकी काम केलं चारी आम चारही आमदार मध्ये काही बोलताना दिसत नाही चारही आमदार चारही आमदारांचं मला माहिती नाही आमच्या आमदारांचं मला माहिती आहे की त्यांच्या दत्तनगरमध्येच एक बिल्डिंग दोनदा तोडली ती त्यांच्या ऑफिससमोर उभी पण राहिली त्यामुळे कोणाची काय मेंटॅलिटी आहे ती त्याच्यातनं दिसते आणि हे बोलणार नाही हो काही लोक हसतील ते दिसायला फक्त आमदार आहेत असं त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या परंतु कदाचित त्यांचा हात फ्रॅक्चर झाला म्हणून आले नसतील या प्रकरणात लोकांपुढे येतील पण भूमिका काय मांडतील स्वतःच्या वॉर्डातल्या इमारती कशा उभ्या राहिल्या हे कोणी बघत नाही त्यामुळे हे सगळे चट्टेपट्टे एकाच थाळीतले त्यामुळे कोणी काय करणार नाही संदीप पाटील यांनी हो ते सत्यच आहे ना पक्षातले पदाधिकारीच आहेत ना जे पक्षात नव्हते त्यांना पदाधिकारी बनवून घेतले त्यांचा पैसाही आला त्यांची मॅनपावरही आली संदीप पाटील यांनी एका चांगल्या हेतूने पुढे गेलेले चांगलं काम करतात ते परंतु त्यांनाही वाईट वाटतं मला त्यांच्याशी दोनदा बोलणं झालं त्यांनाही वाई वाईट वाटतं की रहिवाशांवर ही वेळ लिहायला नाही पाहिजे माझा मूळ मुद्दा आहे जी फसवणूक झालेली आहे रेराकडून किंवा रेराची जी फसवणूक झालेली तो मुद्दा होता ते परत त्याच्यावर रिव्यू पिटिशन काय टाकतात आणि त्याच्यावर काय फ दिलासा भेटत असेल लोकांना तर माहीत पर नाही परंतु किती दिवस हे मरण टाळणार आहे ती लोकं याच्याबद्दल एक पॉलिसी बनत नाही पण काय होणार नाही या बिल्डिंग जेव्हा पासष्ट बिल्डिंग जेव्हा बांधकाम चालू होतं त्याच वेळेला गावदेवी मंदिरच्या बाजूची पण बिल्डिंग चालू होती त्याचा पाठपुरावा केला ती बिल्डिंग पडली मात्र या पडल्या नाही त्याबद्दल काय नाही नाही ती पण मी विधा मनात बोलणं एका ह्याच लक्ष्मी हॉटेलच्याच बद्दल मी प्रश्न टाकला होता त्या अनुषंगाने जेव्हा विधानसभेत तोही मुद्दा आला त्यावेळेस ते अधिवेशन चालू होतं तर तुटला आता कोणी आवाज उठेल तेव्हा तुटेल नाही राहतील तशात एकंदरीत एकीकडे कारवाई सुरू आहे मात्र अजूनही रजिस्ट्रेशन सुरू आहे याकडे हो एक धक्कादायक बाब मला समजली की या पस पासष्ट बिल्डिंगमधलंच एका इमारतीचं रजिस्ट्रेशन आता नुकतेच झालेलं आहे तेव्हा एवढे निगरगट्ट झालेले आहेत ती लोक कोणावर काय वाचत नाही हाय ना आम्हाला वाचवणारा करा कराबिंदास आज तुम्ही या प रहिवाशांना ठाण्या आणि मुंबईत बोलून घेता त्यांच्याकडे यायला पाहिजे नाही याने येतील ये कुठल्या तोंडाने सांगतील काय नगरविकास खातं पण यांचं सगळं म मुख्यमंत्री ब असताना एकनाथ शिंदे बोलले होते की ब एकी यापुढे अनधिकृत बांधकाम होणार नाही दिव्या तर बघा तुमचेच नगरसेवक पार्टनर आहेत अनधिकृत बांधकामामध्ये अशी लोक रस्त्यावर आहेत आज आज गट गणेश नाईकांना भेटायला गेले होते पासिष्ट त्याच्यावरती तर आपल्या काय म्हणते नाही मी नाईक साहेबांनाही भेटणार आहे तर त्यांच्याकडनं ओप्स पण आहेत ते जेव्हा इथे दरबार घेणार आहेत तो मी तेव्हा मी भेटणार आहेत मला पुन्हा तेच म्हणणे की दिपेश मात्र तिथे घेऊन गेलेले खूप चांगले काम केलेले नाही लोकांना सरकार पुढे घेऊन जाण्यात त्यांचा फायदा आहे परंतु माझं त्या अगोदर त्यांना सांगणे परत परत की तुम्ही चेन एकदा सांगा ना किंवा तुम्ही सांगा मला माहीत नाही आम्ही ठेवू विश्वास आमच्या उल्लास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर